राजमाता मा जिजाऊ अखंड भारतभूमीचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ शिवशिल्पाचा लोकार्पण सोहळा या सांगोला नगरीमध्ये संपन्न होत असताना आमच्यावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रमाता जिवा जिजाऊंचे जीवा, वंशज माननीय शिवाजीराजे जाधव सरकार राजमाता अहिल्या देवींचे वंशज माननीय भूषणसिंग राजे होळकर सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज माननीय राजरत्न आंबेडकर साहेब माडा लोकसभा मतदारसंघाचे धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब सांगोला मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय शिवाजी बाबू पाटील सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार आबा साळुंके पाटील माझे बंधू माननीय देशमुख मंचावरील सर्व या सांगोला तालुक्यातील सर्व मान्यवर समोर बसलेल्या माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण बंधूंनो सांगोला तालुक्यासाठी आणि शहरासाठी आजचा दिवस हा सांगोल्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने दिवस आहे आज राजांच शिवशिल्प त्याचा लोकार्पण सोहळा आहे छत्रपती संभाजी महाराजांनी महाराजांचा इतिहास सांगितला या जगामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये तुषार अडीचशे तीनशे लोकांची एक बोलावली गेली आणि या जगामध्ये सर्वात शूरवीर महापुरुष कोण राजा कोण याच्यावरती सर्व विज्ञान पुरुषांनी एक वर्ष मंथन केलं आणि वर्षाच्या नंतर या जगामध्ये सर्वात शूरवीर पुरुषाचं नाव त्या सर्व कमिटींचे लोकांनी घेतलं गेलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हा तुम्हाला सर्वांचा अभिमानाचा एक गोष्ट आहे मागच्या चार वर्षापासून आपल्या तालुक्यातील आणि शहरातील जाती धर्मातील सहकार्यांनी शिवप्रेमी मंडळांना सहकार्य केलं आणि आज तो क्षण येतोय लोकार्पण सोहळ्याचा निश्चितपणे आयुष्यामध्ये जीवन जगत असताना सर्व जीवनपट अंगीकारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने साठ सत्तर वर्ष या तालुक्यावरती आणि मतदारसंघावरती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळात पोहोचतील याच्यासाठी काळजी घेतली आणि मला आज आनंद आहे सोहळा साजरा होत असताना एक आपण या महाराष्ट्र राज्याला आणि देशाला एक आदर्श मानवून देतोय की सर्वांना एकत्रित घेऊन आपल्या राजाचा लोकार्पण सोहळ्याचा हा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतोय माझ्यासारखेल्या या ठिकाणी बोलवलं मान सन्मान दिलं आपल्यात मिसाण्याची संधी दिली आणि या ठिकाणी दोन मिनिट आपल्या समोर व्यक्त होण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सर्वांच शिवप्रेमी मंडळाचा अंतकरण पूर्वक आभार मानतो आणि इतिहास थांबतो सर्वांनी घोषणा द्यायची छत्रपती शिवाजी महाराज की